कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अवधी साहेब हे वैष्णव warkari संप्रदायाचे अध्यक्ष आहेत.
ज्ञानोबा तुकाराम.
आणि ऐतिहासिक असा हा सोहळा. थोडा आवाज बाजूला व्हा, बाजूला व्हा. चला बाजूला व्हा.
ज्ञानोबा माऊली
माऊली माऊली माऊली माऊली श्री ज्ञानदेव तुकाराम
विठ्ठल हरिनाथ
की जय.
ईश्वर महाराज.
अतिशय ऐतिहासिक असा सोहळा या ठिकाणी आणि आदरणीय सामंत साहेबांना विनंती असणार आहे.
पुढे पुढे पुढे.
ऐका ऐका, सगळ्यांनी दोन रांगा करा.
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम. तुम्ही जवळ थांबा.
तुकाराम. पावलं पावलं. हा, ज्ञानोबा तुकाराम.
नानांना पुढे घ्या, नानांना.
सगळ्यांनी नाचून पावले घ्यायच्यात नाचून. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. साहेब, हा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम, तुकाराम, तुकाराम, तुकाराम, तुकाराम, तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
विठ्ठल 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 विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की
जय.
खर तर.